नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Travel With Partner 24x7. आणि फायनली तो दिवस आला आहे जेव्हा आम्ही पिकनिकला निघालो आहोत आणि तुमचं स्वागत करतो या सिरीजमध्ये ज्याचं नाव आहे Road Trip To Paradise. तर फर्स्ट पार्टमध्ये आपण बघितलं की प्रिपरेशन कसं केलं, काय गोष्टी जमा केल्या, कसं काय मॅनेज केल्या आहेत, काय काय गोष्टी घेतल्या आहेत सोबत ज्या गरजेच्या आहेत. आता हा आहे पिकनिकचा फर्स्ट डे. डे 1मध्ये आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत कल्याणपासून. प्लान आहे रतलामपर्यंत ट्रॅव्हल करायचा, which is according 600 kilometre. Google map through तर 12 तास दाखवतो आहे, बघू आपल्याला किती वेळ लागतो आहे. सकाळचे वाजले आहेत अराऊंड 4:59. आम्हाला एवढ्या वेळात निघायचं होतं, पण अजून थोडंसं सामान किंवा थोड्या गोष्टी बाकी आहे. सो बघूया, निघताना भेटू आपण. चला बाय. वाजले आत्ता 5:45 आणि 5चा टाईम आमचा 5:45ला झालेला आहे निघायला. आता बघूया किती लवकर वेळ कव्हर करता येतो. अजून तेवढं उजाडलं नाही, पहाटच आहे. बघूया, भेटूया उजाडल्यावर. चला बाय. सूर्योदय झालेला आहे आणि आपण आलोय आता पडग्याजवळच्या टोल नाक्यावर, जो नाशिक हायवेवर लागतो. सो आपल्या प्रवासातला हा पहिला टोल आहे आणि फास्टॅग आपलं रिचार्ज आहे. बघूया किती टोल लागतो. I think 120 or 110 something toll आहे. वन साईडचाच असतो हा, थ्रू आउट नाशिकपर्यंत आहे.
बोला.
140 गेलाय आता. चला भेटूया टोल नाका क्रॉस करू. तर आता आपण आलो आहोत कसारा घाटाच्या पायथ्याशी. 6:45, <clears throat> 7:21 होत आलेत. 5:45ला निघालो होतो आम्ही. बऱ्यापैकी रोड रिकामा होता, त्यामुळे पटापट आलोय. कसारा घाट चढून क्रॉस करूया आणि सध्या तरी काय ब्रेक घ्यायचा मूड नाहीये. बघूया परत पुढे कुठे थांबताय. नेहमी या रस्त्यावरून ट्रॅव्हल करतो, त्यामुळे एवढा काही इथं शूट नाही करणार आहे. जसं जसं थोडासा पुढे जाऊ, नवीन रस्ता लागेल तेव्हा शूट करूया. चला भेटू मग. तो घोटीवरनं जो आपण टोल भरला होता, सॉरी पडग्यावरनं जो टोल भरलेला तो आलाय आता घोटीला. सो हा एक्झिट पॉइंट आहे त्याचा. 140 रुपीजचा जो टोल लागला त्याचा रोड हा इथपर्यंत होता. आता पुढचा रोड जो आहे तो नाशिक सिटी मधनं जातो, त्यामुळे त्याच्यावर तरी सध्या टोल नाहीये. चला बघूया पुढे कुठे आता काय रोड आपल्याला दाखवतोय मॅप. तर आता क्रॉस करतोय आपण नाशिक सिटी. नाशिक सिटीचा जो फ्लायओव्हर आहे तो घेऊन आपण पुन्हा नाशिक सिटी जी आहे कटआउट करतोय आणि बघूया आता अजून पुढे कसं जातंय. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असेल, कारण यापूर्वी कधी नाशिकपर्यंत किंवा नाशिकच्या पुढे गेलो नाही आहे मी आग्रा रोडने. नेहमी असं वाटायचं की या रोडने कधीतरी जायला मिळेल, प्रवास करायला मिळाला पाहिजे. फायनली तो दिवस आलाय. बघूया पुढे रस्ता कसा आहे, काय आहे आणि कुठल्या मार्गाने आपण जातोय. चला भेटूया परत. तर आता वाजले आहेत 10:55 आणि आम्ही क्रॉस करतोय मालेगाव. अंदाजे 6 वाजता निघालेलो आणि एक 10:30 वाजता समथिंग इथे आलो. जरा 15-20 मिनिटं वॉशरूमला ब्रेक वगैरे घेतल्या आणि आता निघतोय पुढे. लवकरच एक टी ब्रेक होईल, कारण झोप पूर्ण झाली आहे स्पंदनची. आता ड्रायव्हरला झोप नको यायला पाहिजे म्हणून चहा घेतला पाहिजे कुठेतरी. चला बघूया पुढे कुठे दिसतंय आपल्याला चांगलं चहाचं ठिकाण आणि मग तिथे थांबू. तर आता आपण थांबलो आहे मुंबई आग्रा हायवेच्या इथे, आराम हॉटेल आहे इथे माझ्या मागे तिथे. आणि आपल्याला काढायचं होतं PUC. हे जे आहे PUC centre आहे तिथे थांबलो आणि लकीली तिथे जे काम करणारे आहेत किंवा जे आहेत चालवणारे त्यांनी आपल्याला अलाव केलं आहे जेवण बनवण्यासाठी आणि मिक्सर लावण्यासाठी. तर आपण आता स्पंदनसाठी जे खिचडी बनवतो तो खिचडी बनवून घेणार आहे आणि मिक्सरवर वाटूनसुद्धा घेणार आहे, जेणेकरून रस्त्यात जिथे कुठे आपल्याला जागा मिळेल तिथे त्याला ते जेवण भरवता येईल. चला आता ती सगळी प्रोसेस करूया, PUC काढूया आणि मग भेटूया परत. बाय. इथे आम्ही आमचा संसार मांडला आहे सगळ्या. गॅस कुकर लावला आहे, नाश्ता पण झाला आहे. आता थोड्या वेळात मिक्सर पण लावू आणि जेवण बारीक करून मग निघू. चहा वगैरे तर काही घेतला नाही, <clears throat> पण याची मस्त मजा चालली आहे. जेवला, नाश्ता झाला आहे, जेवण पण याचंच बनतंय. चला भेटूया. तर पोचलेलो आहे Maharashtra MP border Dhule highway इथे. I think he border आहे महाराष्ट्र आणि धुळे MPची, सॉरी. बघूया, फर्स्ट टाइम आम्ही जे आहे बॉर्डर क्रॉस करतो आहे.
हां, हां.
270 रुपये टोल.
पत्रिका नाही. अच्छा.
Welcome to Shirpur toll असं काहीतरी लिहिलं होतं. बघूया मेसेज येईल आपल्याला किती टोल कट झालाय.
हो.
पण तिथे बोर्डवर लिहिलं होतं की महाराष्ट्र आणि MP border Dhule highway म्हणून लिहिलं आहे.
हं,
आता एक्झॅक्ट ही बॉर्डर आहे की या हायवेचं नाव होतं माहीत नाही.
हं, हं.
पण एक्साइटमेंट लेवल सॉलिड आहे, कारण फर्स्ट टाइम आपण जे आहे बॉर्डर क्रॉस करतोय.
टाइमपास नको, जा तुम्ही तिकडे थांबा थोडासा.
म्हणजे आम्ही दोघं बाय रोड क्रॉस करतोय. या गाडीत फर्स्ट टाइम आहे, स्पंदनचा पण फर्स्ट टाइम आहे.
हो.
आणि या साईडनी क्रॉस तर मी पण स्वतः पण पर्सनली पहिल्यांदा करतोय. याच्या आधी अहमदाबादपर्यंत गेलो होतो, पण इकडे MP बॉर्डरला कधी आलो नव्हतो.
हा,
चला बघूया आता काय काय दिसतंय पुढे, कुठे पुढे काय दाखवतायत लोकेशन, त्यानुसार आपल्याला समजेल हे काय आहे.
ते पोहोचलो आम्ही तिथे MP मध्ये बॉर्डरला. हा, टोल नाका क्रॉस केला आता. हा.
आता इंदोर आणि शिरपूर दाखवत आहे 1 किलोमीटरवर.
हा, तिकडेच. आता 1 किलोमीटरवरती शिरपूर.
चला बघूया, भेटू परत.
हम्म. चालेल.
सो फायनली आपण आता क्रॉस करत आहोत महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची बॉर्डर. हे जे समोर बघत आहात चेकपोस्ट आहेत एक प्रकारचे. I don't think so की हे टोल नाके असतील, हे चेकपोस्ट आहेत. गाड्या चेक होतात, पण आता होणार नाही तेवढे, कारण तेवढी सिक्युरिटी सध्या तरी नाहीये. आणि प्रत्येक गोष्टींसाठी वेगवेगळ्या लेन्स आहेत. सो फर्स्ट टाइम क्रॉस करतोय आम्ही दोघं पण एकत्र सोबत बाय रोड. या कारमध्ये पण पहिल्यांदा, आणि मगाशी म्हटलं तसं स्पंदनचं तर फर्स्ट टाइमच आहे, but obvious. Bye bye Maharashtra, भेटू काही दिवसांनी परत. तोपर्यंत पाऊस येऊन दे फक्त, म्हणजे येतानाचा प्रवास अजून थंड होईल आमचा. चला भेटू परत. तर वाजले दुपारचे 2:45 आणि आम्ही पोहोचलो आहे सेंधवा इथे. मेन हायवे पासून थोडंसं आत गेल्यावर सेंधवा गाव होतं. म्हणजे महाराष्ट्र क्रॉस केल्या, महाराष्ट्रापासून जसं एंट्री केली MP builder बॉर्डरमध्ये, तसं पूर्ण रस्ते सुनसान झालेले आहेत. म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला कुठलीच दुकानं नाही किंवा कुठले असेच प्रॉपर धाबे वगैरे असं नाही जेवढं महाराष्ट्राच्या रोडला आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या गाड्या दिसत आहेत त्या पण आता MH number plate फार कमी झाल्या आहेत. तो थोडंसं ऑड वाटतं ते बघायला, आपल्याला सवय नसते अशी. बट मोस्टली सगळ्या आता MP number प्लेटच्या लोकल किंवा टी परमिट गाड्या किंवा जे कॅब सर्व्हिस, टॅक्सी सर्व्हिस करतात, देतात, त्यांच्या गाड्या आता चालू आहेत. चला बघूया, रस्ते तर चांगला आहे अजून पण, कुठे काय असं काम किंवा कन्स्ट्रक्शन नाहीये, फक्त धाब्यांची कमी आहे. सो आपले जेवायचे वांदे होऊ शकतात. चला बघू आता काय होतं तिथे. तर आपण आता पोहोचलो आहे कालघाट सांधवा टोलवेज वर आणि मध्य प्रदेशमध्ये आपण भरणारा हा पहिला टोल आहे. बोर्डवर तर लिहिलं होतं 115 रुपये आहे, बघूया इथे तर 230 लिहिलं आहे. बापरे.
सो आता आम्ही आहोत मध्य प्रदेशमध्ये सोंडवाच्या जवळ. क्रॉस केलं ॲक्च्युली, पण इथे आहे खूप उन्हाळा आणि तेवढं पावसाळ्याचं वातावरण पण नाही आणि बेसिक म्हणजे ढाब्यांची खूप कमी आहे. आपल्या इथे खूप मस्त ढाबे असतात हायवेला, म्हणजे हायफाय मॅकडी, बर्गर वगैरे सगळं मिळतं, KFC. पण इथे बेसिक ढाबे पण नाही, म्हणजे जे आहेत ते फक्त ट्रकवाल्यांसाठी. आता आम्ही थांबलोय, तो ढाबा दाखवतो. तर या ढाब्यावर थांबलोय आम्ही आणि रिझन हे आहे की डबा तर आहे सोबत, बट स्पंदनचं जे जेवण आहे ते आम्हाला बारीक करायचं मिक्सरमध्ये, त्यासाठी इथे थांबलोय. आणि थोडंसं रॉंग साईडने आलो, जी ही व्हाईट गाडी गेली किंवा हा ट्रक गेला, आपण त्या डायरेक्शनला चाललोय, पण तिकडे जे ढाबे नाही आहेत प्रॉपर, त्यामुळे आम्ही थोडासा युटर्न मारून या ढाब्यावर आलोय. चला जाऊया आणि मग बघू. हा आहे Raja Dhaba and restaurant, Mumbai Agra highway, Madhya प्रदेशमध्ये. एक्झॅक्ट लोकेशन तर मी नाही सांगू शकत आता कुठे, कारण नियर बाय लोकेशन असं काही आहे नाही. आणि हे आमचे चाललंय परत संसार मांडलाय इथे. जेवण मिक्सरमध्ये याचं जेवण बारीक करतोय आम्ही. हा मस्त गाडीत झोपा काढतोय. एसी मध्ये सिटिंग पण आहे, बट ठीक आहे, आम्हाला जास्त काय खायचं नाही, तर इथे टाइमपास करतोय आम्ही. छोटी मोठी दुकान आहे पण सगळं बंद आहे. लॉजिंग पण आहे, इन केस जर कधी रिटर्न जर्नीमध्ये आम्हाला लेट झाला तर ऑप्शन चांगला आहे इथे राहायचा, विचार करू शकतो. चला बघूया. पोट भरून घरचं जेवण, एक पराठा आणि मसाला पापड खाऊन आम्ही आता निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. आता वाजलेत 4:14, 4:15 झालेले आहेत आणि आपल्याला अजून रतलामला पोहोचायला दाखवतो आहे 3 तास 55 मिनिटं, म्हणजे ऑलमोस्ट 8 वाजतील. त्यात अजून एकदा आपण जो आहे आपला टी ब्रेक घेणार आहोत. बघूया 8-9 वाजतील, बघूया काय जवळ लवकर जाता येईल किंवा अलीकडे थांबता आलं तर अलीकडे थांबूया, बघू कसं करतोय. चला बाय. तर आता आलोय आपण खलघाट क्रॉस करून, नॅशनल हायवे अथॉरिटीचा टोल प्लाझा खलघाटला. खलघाट तसं क्रॉस केलंय आणि पोहोचतोय. हा आहे खलघाट इंदोर रोड, ज्याच्यावर आता आलेलो आहे.
नर्मदा नदीचा अतिशय सुंदर असा मोठा ब्रिज होता, म्हणजे नदीचं पात्र होतं त्यावर मोठा ब्रिज बांधला होता. सो तो क्रॉस केलाय आणि मागे बोर्डवर तर 70 रुपये लिहिला होता टोल. आता बघूया अपडेट होऊन तेवढाच आहे की वाढला आहे. आणि आपल्याला रतलामला पोहोचायला अजून पण 156 किलोमीटर आहे, ज्यासाठी 3 तास 6 मिनिटं लागतील. बघूया कसं काय करता येईल आता आणि पोहोचता तरी येत आहे की नाही. 140 रुपयाचा टोल आहे हा. चला बघूया आता डिडक्ट होईलच. चला भेटूया नंतर. सो आजच्या दिवसातला फायनल जो आहे हायवे आहे बहुतेक आमचा. आता आम्ही जस्ट एक लेफ्ट घेतलाय आणि हा लेफ्ट घेऊन आमचा रोड जाणार आहे टुवर्ड्स रतलाम. 4 लेन हायवे आहे आणि बघूया ट्रॅफिक होते का, कारण थोड्या थोड्या प्रमाणात ट्रक्सचं प्रमाण वाढलेलं आहे रोडवर, त्यामुळे थोडासा ॲव्हरेज स्पीड कमी झाला आहे आमचा. अजून 126 किलोमीटर जे आहे स्पीड दाखवतोय, सॉरी किलोमीटर दाखवतोय. तो चला बघूया किती वेळ लागतोय, काय लागतोय. मध्ये मध्ये थोडा थोडासा पाऊस येत होता, पण आता क्लायमेट ठीक आहे, म्हणजे असा काही इश्यू वाटत नाहीये. चला भेटूया मग.
तर आपण ज्या रोडवरून लेफ्ट घेऊन 25 रुपये टोल देऊन आपण जो घेतला होता त्या रोडवरून आता सरळ आलोय आणि अजून पण 85 किलोमीटर रोड बाकी आहे. पण रोड हा 2 लेन असल्यामुळे प्रॉपर आहे आणि कुठल्याच प्रकारचा खड्डे किंवा अनइवन नाही आहे. मध्ये एक ठिकाणी काम चालू होतं तेवढाच एक प्रॉब्लेम, अदरवाईज पूर्ण रोड चांगला आहे. आणि बघू शकता गाडी 80+ स्पीडवर क्रूज करते. तर बघू 83-85 किलोमीटर आहे, आता किती वेळ लागतोय. चला भेटू मग. हो, अजून एक टोल आला आहे रतलामच्या आधी, वेस्टर्न, कुठला आहे काय माहीत नाही. चला बघूया, टोल देऊया आणि मग समजेल किती टोल आहे काय. यांचा सेन्सर वरती लावला होता आणि रीडच नव्हता होत. फायनली झाला रीड. आता बघूया किती टोल लागला आहे. 79 तर लिहिला होता तिथे, काय वाढला आहे का काय. आणि रतलाम 54 किलोमीटर, 54 किलोमीटर अजून दाखवतो इथे. चला अंधार झाला, जास्त काही शूट करण्यासारखं नाही आता. I hope 50 kilometre झाली, परत नवीन टोल नको लागायला. चला भेटूया रतलाममध्ये. सो नमस्कार मित्रांनो,
आम्ही पोचलो आता रतलामला, म्हणजे रात्री 8:30 वाजले आम्हाला पोहोचायला. त्यानंतर एक दोन हॉटेल आम्ही चेकआउट केले आणि एका पारस हॉटेलमध्ये आम्ही रूम घेतलं आहे जे रतलाम बस स्टँडच्या जवळ आहे आणि ऑन the way आहे. म्हणजे सिटीमध्ये जरी यावं लागलं आम्हाला, पण जास्त ट्रॅफिक किंवा अशा एरियामध्ये नाही आहे, हायवेलाच लागून आहे. सो ओव्हरऑल दिवसाचा खर्च जो माझा होता तो अराऊंड 3500 रुपयाचा पेट्रोल लागला. 800 रुपयात आम्हाला AC room मिळाली, because आम्ही 8:30ला ती चेक इन केलं आहे आणि 9:30ला चेक इन केलं आहे आणि उद्या सकाळी 7ला चेकआउट करणार आहोत. पहिले 1000 रुपये बोलले होते. आणि दुसरी गोष्ट आहे, टोल जो होता तो अराऊंड 1000 समथिंग गेला आहे. त्याचं डिटेल मी पूर्ण ट्रिपच्या शेवटी त्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल, ज्याच्यात माझा ओव्हरऑल एक्सपेन्सेस गेला. यात माझा फूडचा खर्च फक्त 120 रुपये गेला. त्याला रिझन असं होतं की दुपारचा लंच आम्ही घरातून पॅक करून घेऊन आलो होतो. सो ऑन the way ते खाल्लं आणि थोडंसं एक ऑर्डर केलं होतं, पराठा आणि मसाला पापड आणि एक ताक. <clears throat> आणि आत्ता रात्रीचं डिनर जे होतं त्याच्यासाठी आम्ही गॅस कॅरी करत आहोत. आम्ही स्वतःचं डिनर गॅसवर राईस शिजवला, म्हणजे भात शिजवला आणि खिचडी टाईप बनवूनच खाल्लं. सो आम्ही प्रेफर करतो आहे की मॅक्झिमम ॲटलिस्ट ट्रॅव्हलिंगमध्ये घरचंच खाणं किंवा स्वतःच्या हाताने बनलेलं जेवण आम्ही खाऊ, because ट्रॅव्हलिंगमध्ये आम्हाला रिस्क नाही घ्यायचं आहे की फूड पॉयझनिंग झालं किंवा लूज मोशन यासारख्या गोष्टी झाल्या आणि आमचा ट्रॅव्हल डेज त्यामुळे हॅम्पर झाला. जिथे कुठे आम्हाला स्टेचा चान्स असेल तिथे आम्ही लोकल आयटम किंवा लोकल फूड आम्ही प्रेफर करू. इन केस जर काय झालं तर आम्हाला त्याच्यावर एक सेकंड डे आमच्याकडे असेल जे आम्ही काही ट्रीटमेंट करू शकतो किंवा काही मेडिसिन घेऊन रेस्ट करू शकतो. तर आजचा असा दिवस होता. मोस्टली मी तुम्हाला सर्व जे काही टोल नाक्यांवर एंट्री झाली ती तुम्हाला दाखवली आहे. आणि रस्ते अतिशय सुंदर आहेत. म्हणजे मुंबई ते नाशिक हा रोड खराब आहे, पण त्याच्यानंतर जसं जसं आपण महाराष्ट्राच्या बाहेर पडतो किंवा जसं जसं पुढे येतो तेव्हा रोड एकदम मक्खन होतात. बट त्याला रिझन पण हे आहे की इथे डोंगराळ भाग फार कमी आहे. महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस केल्यावर 2 वेळाच आम्हाला असं झालं की घाट लागला आणि तो पण खूप मायनर होता. म्हणजे महाराष्ट्रात आपल्याला कसारा आणि माळशेज घाट माहितीच असेल <clears throat> काय टाईपचे आहेत ते, त्याच्या पुढे हे घाट काहीच नाही आहे आपल्यासाठी. सो स्ट्रेट रोड आहे, त्यामुळे ते वेल मेंटेन आहेत आणि तुम्ही एका कॉन्स्टंट स्पीडवर तुम्ही जाऊ शकता. आता जवळपास आमचे 634 किलोमीटर झाले आहेत आणि आता उद्याचा प्लान असा आहे की इथून आम्ही जाणार आहोत दिल्लीपर्यंत. बघू, डिस्टन्स तर अजून मी चेक नाही केलं आहे, म्हणजे दिल्ली सिटीमध्ये नाही जाणार, मेन न्यू दिल्लीमध्ये, त्याच्या आउटस्कर्टमध्ये आम्ही कुठेतरी थांबून उद्याची रात्र काढू आणि नंतर तिथून पुढचा प्रवास करू. सो आजच्या दिवसासाठी एवढंच आहे. भेटूया आता उद्या आणि असंच तुम्ही याच्या पुढचे व्हिडिओ देखील बघा, कारण अजून मजा येणार आहे. हे तर तुम्हाला खूप बेसिक म्हणजे व्हिज्युअल्स बघायला मिळत आहेत, खूप छोट्या छोट्या गोष्टी रेकॉर्ड करतो, पण जेव्हा ॲक्च्युअल आपण डोंगराळ भागात जाऊ, हिमाचल प्रदेश वगैरे, तेव्हा अजून तुम्हाला नॅचरल ब्युटी किंवा सिनिक व्ह्यू बघायला मिळते.
तर चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.